नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लढणारी माणसं या श्रीगोंद्यातली होती. श्रीगोंद्यामध्ये नुसतं एका श्रीगोंद्यातल्या शहरातली नव्हती, पूर्ण तालुक्यातली माणसं होती. आज त्याची एक झलक सगळ्यांनी पाहिली. सरदार जानराव वाबळे यांचं म्हातार पिंपरी गाव आज कसं संपूर्ण भारताच्या नकाशावर गेलेले पहा. त्या लेट झालं, त्याच्यामुळे माझा मुख्य तो कार्यक्रम होता, तो कार्यक्रम माझा मिस झाला. मला ते थोडीशी खंत वाटली की मी जाताना शब्द दिलता मी तिथं दहा वाजता उपस्थित आहे, पण मला जायला बारा वाजले. तिथं इतका आनंद सामना करून की आज आपण इथं उभं उभा केले. माझी ही सगळी टीम आहे, या सगळ्या टीमचा हातभार इथं लागलेला आहे आणि चार वर्षापासून.
देशमुख घराण्याचं किती मोठं नाव आहे, त्या राण्यांनी काय काय केलंय, कुठं विहिरी खाल्ल्या, त्या काळामध्ये किती दूरदृष्टी ठेवली, काय काय कामं केले, ती पुस्तक आहे. मी सगळं पुढच्या वेळेस सांगण्याचा नक्की प्रयत्न करीन, पण मी थोडा थोडा डायरेक्ट अनुभव घेतला, बसून चर्चा करून, संवाद करून. आणि तुम्ही सुद्धा एवढे मोठे, त्या तालुक्यामधला आमचा सगळ्याचा अभिमान आहे, हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं. त्या सगळ्या कार्याला शुभेच्छा देतो आणि हे कार्य अजून मोठं मोठं होऊन विश्वामध्ये हा इतिहास होऊ. आज केंद्रीय मंत्री आले आणि त्यांनी भाषण केलं शिंदे साहेबांनी, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे, दिल्लीला यायचं. तुमच्या ह्या कर्तृत्वामुळं दिल्लीचा तख्ताही तुमची वाट बघतो. हे तुमचं काम आहे, हे शिवदुर्गाचं काम आहे आणि म्हणून हे काम अजून मोठं व्हावं यासाठी आमच्या मनापासून शुभेच्छा. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बाळासाहेब महाडिक, अतिशय आम्हाला प्रोत्साहन दिलं, धन्यवाद. त्यानंतर मी शिवदुर्ग फाउंडेशनचे अध्यक्ष सेनापती इंगळे सर आणि ज्यांनी श्रीगोंद्यावर श्रीगोंदा वैभवशाली ऐतिहासिक श्रीगोंदा हे पुस्तक लिहिलेलं आहे, त्यांना मी विनंती करतो की आपण दोन मिनिटं मार्गदर्शन करा.